नमस्कार. विष्णु सहस्रनाम स्तोत्रातील प्रत्येक श्लोकात असलेल्या नामांचा अर्थ आपण एकेका व्हिडिओत समजून घेत आहोत. या नामांचा अर्थ जाणून घेतल्यावर परमात्म्याच्या अनादि अनंत विराट स्वरूपाची प्रचिती येते. श्लोकांमध्ये असलेल्या नामांची रचना किती अलंकारिक आणि प्रासादिक गुणांनी युक्त आहे हे श्लोक म्हणतानाही लक्षात येते. या भागात विष्णु सहस्रनाम स्तोत्रातल्या चौऱ्याहत्तराव्या श्लोकातील श्री विष्णूच्या नामांचा अर्थ आपण समजून घेणार आहोत. या श्लोकात सहाशे नव्वद ते सहाशे अठ्ठ्याण्णव एकूण नऊ नावं आहेत. मनोजवस्तीर्थकरो वसुरेता वसुप्रदः वसुप्रदो वासुदेवो वसुर्वसुमना हविः. या श्लोकातली पहिली दोन्ही नावं संधियुक्त आहेत, मनोजवः आणि तीर्थकरः. पहिलं नाव मनोजवः. जव म्हणजे वेग आणि मनोजव म्हणजे मनाप्रमाणे शीघ्र वेग असलेला, सर्वगामी, सर्वत्र संचार करणारा. सर्व इंद्रियांमध्ये मन हे श्रेष्ठ मानलेले आहे. इंद्रियेभ्यः परम मनः असं गीतेत सांगितलं आहे. म्हणजे इंद्रियांमध्ये श्रेष्ठ मन आहे. इंद्रियाणाम मनश्चास्मि असंही विभूती योगात भगवंत सांगतात. म्हणजे मन ही भगवंताची विभूती आहे. भगवंत अत्यंत तत्परतेने मनासारख्या वेगाने भक्तांच्या संकटात धावून येऊ शकतो, म्हणून मनोजव हे त्याचे नाव. दुसरं नाव तीर्थकरः. तीर्थ म्हणजे सर्व प्रकारच्या विद्या. परमात्मा सर्व वैदिक विद्यांचा ज्ञाता आणि उद्गाता आहे. वैदिक आणि वेदबाह्य अशा सर्व विद्यांचा परमात्मा हा प्रणेता आहे. हा तीर्थकर या नावाचा अर्थ. तिसरं नाव वसुरेताः.
वसु म्हणजे ऐश्वर्य, संपत्ती, वैभव. सर्व प्रकारचं ऐश्वर्य, संपत्ती ज्याच्या बीजापासून झाले आहे तो वसुरेतस. वसुरेताहा या नामाचा मूळ शब्द वसुरेतस असा आहे. चौथं नाव वसुप्रदः. इथे वसु म्हणजे केवळ धनसंपत्ती नव्हे तर ज्ञान, आनंद, समाधान, सुख हे सुद्धा धनच आहे आणि ते विपुलतेने प्रत्येकाला ज्याच्या त्याच्या योग्यतेप्रमाणे देणारा म्हणून तो वसुप्रदः. शुद्ध जल, सूर्यप्रकाश, हवा, अन्न, सद्विचाररूपी धन इत्यादी सर्व काही देणारा परमात्मा आहे म्हणून वसुप्रद हे त्याचे अर्थपूर्ण असे नाव. पाचवं नाव वसुप्रदः. चौथं आणि पाचवं हे दोन्ही नावं समान आहेत, पण दोन्हीच्या अर्थात फरक आहे. या आधीचं चौथं वसुप्रद हे नाव हे भौतिक ऐश्वर्याचं दर्शक आहे, तर पाचव्या वसुप्रद नावात वसु म्हणजे मोक्षरूपी धन असा अर्थ अभिप्रेत आहे. मोक्ष हेच शाश्वत सुख आहे आणि हे प्राप्त करून देणारा परमात्मा आहे म्हणून वसुप्रद या नावाची पुनरावृत्ती झालेली आहे. एक नाव लौकिक अर्थाचं तर दुसरं पारलौकिक अर्थाचं. सहावं नाव वासुदेवः. वसुदेवस्य अपत्यम वासुदेवः. वसुदेवाचा पुत्र म्हणून वासुदेव हे नाव. यानंतरची दोन्ही नावं संधियुक्त आहेत, वसुः आणि वसुमनाः. वस म्हणजे राहणे या अर्थाच्या धातूपासून हे नाव आहे. वसति सर्वम अस्मिन इति वसुः अथवा सर्वस्मिन वसति इति वसुः. म्हणजे हे संपूर्ण विश्व त्याच्या ठाई वसले आहे म्हणून तो वसु. किंवा परमात्मा सर्व जीवांमध्ये बिंबरूपाने राहतो, हा वसु या नावाचा अर्थ. आठवं नाव वसुमनाहा. ज्याचे मन सर्व प्रकारच्या ऐश्वर्याने युक्त आहे तो वसुमना. वसुमनस असा मूळ शब्द. सर्व ठिकाणी समभावाने राहण्यात त्याला आनंद आहे म्हणून तो वसुमना.
नववं नाव हविः. हवी म्हणजे हवन करण्याचे द्रव्य. हे हवीर द्रव्य अग्नीला मंत्रोच्चारपूर्वक अर्पण केले जाते. भगवंताचेच भगवंताला अर्पण करणे हा हवी या नावाचा अर्थ. या भागात चौऱ्याहत्तराव्या श्लोकातल्या मनोजव, तीर्थकर, वसुरेता, वसुप्रद, वसुप्रद, वासुदेव, वसु, वसुमना आणि हवी या नऊ नावांचा अर्थ आपण समजून घेतला. या भागात इथं थांबूया. हा व्हिडिओ ऐकल्यावर तुम्हाला काही शब्दांचे अर्थ कळले नसतील तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. तुम्हाला या नामांच्या अर्थासंदर्भात काही अजून विशेष माहिती असेल तर तीही लिहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करालच. नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळण्यासाठी बेल आयकॉनवर पण क्लिक करा. धन्यवाद.